नमस्कार, आता आपण आहोत वारजे माळवाडीतील सहयोग नगर पठाराकडे जाणाऱ्या मार्गावर. या मार्गावर कचऱ्याची खूप मोठी समस्या आहे. तसं पाहायला गेलं तर जशी वारज्याची वाहतूक कोंडी आता जगप्रसिद्ध होतीये, तशी वारज्यामध्ये झालेली कचरा कोंडी देखील जगप्रसिद्ध होते की काय असा प्रश्न निर्माण होतोय, कारण का वारज्यामध्ये सर्वत्रच हे चित्र दिसतंय. आपल्याबरोबर ढमालीताई आहेत. काय तुमची तक्रार आहे नेमकी, काय कचऱ्याची समस्या आहे, काय?
साहेब, आम्ही जिथे राहतो तिथे येण्याचा जो रस्ता आहे तिथं संपूर्ण कचरा झालेला आहे आणि त्याच्या वासाने वगैरे आम्हाला इतका त्रास होतोय, आजारी पडतात मुलं वगैरे आणि घाणीतून अक्षरशः आम्हाला यावं लागतं. नरकासारखा वास येतो, सहन होत नाही आणि महानगरपालिका त्याची दखलही घेत नाही.
बरं, तुम्ही याबाबत महानगरपालिकेच्या कोणाकडे यापूर्वी तक्रारी केल्यात का किंवा काय?
आम्ही जे कचरा उचलणारे मुकादम साहेब आहेत त्यांना वारंवार सांगत आलेलो आहोत.
बरं, मुकादम पण त्यांचे वरिष्ठ अधिकारी असतील किंवा नगरसेवक असतील किंवा अजून इतर कोणाकडे तक्रार केली?
नाही केली, आम्ही त्यांच्याकडेच केली फक्त.
कधीपासून ही कचऱ्याची समस्या?
गेली 15 दिवस झाले, त्याच्या आधी पण आहे, पण आता खूपच गहन आहे.
बरं, आजी काय सांगाल, तुम्हाला कचऱ्याच्या मुळे काय त्रास होतो नेमका?
जाता येता खूप त्रास होतो, वास येतो, पाय घसरतात आमचे, पडायची भीती वाटते आणि घरी आल्यावर तेच एक तासभर आमच्या डोळ्यासमोर असतं. त्याचा जसा काही वास येतोय आम्हाला अन्न खाताना वगैरे असं वाटतं. इतकी समस्या झालेली आहे.
म्हणजे तुम्हाला लक्षात येऊ शकतं की घरामध्ये अन्न खाताना सुद्धा कचऱ्याचा वास आपोआप नाकात तो दर्प राहतोय आणि ज्येष्ठ नागरिक त्या ओल्या कचऱ्यावरून प्लास्टिकच्या पिशव्या किंवा खान्य अन्नपदार्थ टाकले असतात त्यावरून घसरून पडण्याच्या घटना घडतात. यामुळे भविष्यात खूप मोठी दुर्घटना घडू शकते. यामुळे या पार्श्वभूमीवर पुणे महानगरपालिकेच्या संबंधित विभागांनी दक्षता घेऊन वारजे माळवाडीत आपण स्क्रीनवर पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात या वारजे माळवाडीतल्या विविध ठिकाणचा कचरा दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. ही कचऱ्याची समस्या खरोखरच गंभीर आहे का? तुम्हाला काय वाटतं? व्यक्त व्हा कॉमेंट बॉक्समध्ये.